जय जय रघुवीर समर्थ. पुढचा नववा श्लोक आहे. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अति स्वार्थ बुद्धी नरे पापसाचे, घडे भोगणे पाप ते कर्म खोटे, न होता मना सारिखे दुःख मोठे. पहा, नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे. आता पुढिलांचे याचा अर्थ असाही होऊ शकतो की तुमच्या वाड वडिलांनी इस्टेट कमवलेली असते आणि ती इस्टेट मलाच मिळावी असं आपल्याला वाटत असतं. ते सुद्धा पुढलां पुढिलांचंच द्रव्य होऊ शकतं. मग माणसाने अशी सुद्धा इच्छा करू नये की मला वडिलांचं द्रव्य मिळावं आणि त्या द्रव्यावर, त्या पैशावरती मी आरामात जीवन जगावं. प्रत्येकाने, समर्थाचं म्हणणं असं आहे की प्रत्येकाने स्वतः करता स्व कमवावं. म्हणजे पुढल्यांचं, किंवा समजा मोठा भाऊ असेल, तो खूप श्रीमंत आहे, त्याला भरपूर पैसा मिळत आहे, तर त्यांनी मला मदत करावी अशी अपेक्षा कधीही करू नये. म्हणजे दुसऱ्यांचं जे द्रव्य आहे त्याला त्यांनी स्वार्थ बुद्धी म्हटलेलं आहे. अशी जर स्वार्थ <clears throat> बुद्धी माणसाच्या ठिकाणी असली तर ते एक प्रकारे पापच आहे. तर अशी स्वार्थ बुद्धी कधीही ठेवू नये, ते लक्षण चांगलं नाही आहे. आता अशा स्वार्थ बुद्धीमुळे काय होतं तर तुमचा पापाचा संचय वाढत जातो आणि ते पाप तुम्हाला कधी ना कधीतरी फेडावंच लागतं, कारण ते वाईट कृत्य आहे. माग लोकांच्या पैसा मला मिळावा अशी तुम्ही इच्छा करता म्हणजे ते काही चांगलं कृत्य नाही आहे, ते तुमचं वाईट कर्म असतं. तर त्याच्यामुळे ही स्वार्थ बुद्धी माणसाने सोडावी असं समर्थ सांगतायत. आणि घडे भोगणे पाप ते कर्म कर्म खोटे न होता मनासारखे, आणि मनाला त्याच्यामुळे खूप दुःख होतं. आता पहा, देहाला दुःख देणाऱ्या सगळ्याच वस्तू आपल्याला पैशाने मिळता येतात, पण म्हणून प्रत्येक जण असं म्हणतो की मला खूप पैसा मिळाला पाहिजे, म्हणजे मी हे घेईन, मी ते घेईन. पैशाची हाव प्रत्येकाला असते, पण हा पैशाचा जर अभिलाष म्हणजे हाव जर उत्पन्न झाली तर मनुष्य जेवढा पगार मिळतो तेवढ्यामध्ये काही खूप वस्तू घेऊ शकत नाही. मग त्याला अनितीचा विचार करावा लागतो की अनितीने आपल्याला पैसा कसा मिळू शकेल. मग नीतीने वागत असला तरी तो अनितीकडे वळत जातो आणि ती अनितीकडे वळल्यामुळे मुळे काय होतं की त्याच्या हातून दुष्कर्म होतं. म्हणजे कोणाचे पैसे घ्यायचे, हं मला इतके पैसे दिलेत ना तर मी तुमचं काम करेन, म्हणजे आलं ना ते त्याला लाच म्हणा, लाच घेऊन. तर अशी लाच घेऊन कर्म करायला लागलो तर ते दुष्कर्मच आहे. आणि असं दुष्कर्म करता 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 तुमच्या पापाचं मोठं गाठोडं तयार होतं, पापाचा संचय होतो.
आणि तो पापाचा संचय भोगण्याकरता आपल्याला जन्म तर घ्यावाच लागतो, पण भगवंताचं प्रेम त्याच्यामुळे कमी होतं, भगवंताकडे दुर्लक्ष व्हायला लागतं. मग असे संस्कार जे आहेत हे भगवंताकडे वळण्याच्या विरुद्धचे संस्कार होतात. तेव्हा अतिस्वार्थ बुद्धी ही कधीही असू नये, ते पापाचं मूळ आहे. निस्वार्थ बुद्धीने तुम्ही पैसा मिळवा, पण तो निस्वार्थ बुद्धीने मिळवा असं समर्थांनी सांगितलेलं आहे. निस्वार्थ बुद्धीचं फळ समजा मिळालंही नाही तरी माणसाला त्याचं दुःख होत नाही. पण स्वार्थ बुद्धीने आपण पैसे घेतले आणि जर का कोणी तुमचं हे केलं, कंप्लेंट केली, तर मात्र अतिशय दुःख सहन करावं लागतं. आता आपण पुढचा श्लोक घेऊया. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, दुखाची स्वये सांडी जीवी करावी, देहे दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी. आपण हे समर्थांचे जे श्लोक घेतोय त्यांचं दैवत राम होतं, म्हणून त्यांनी प्रत्येक ठिकाणी म्हटलंय की सदा सर्वदा प्रीती रामी धरावी म्हणजे काय, भगवंताचीच आशा बाळगावी, भगवंताशिवाय दुसरी कोणतीही आशा बाळगू नये. आणि भगवंत म्हणजे जरी त्यांनी राम म्हटलेलं आहे तरी तुमचं जर दैवत देवी असेल तर तुम्ही देवीची आराधना करा. असं काही ते म्हणत नाही की रामाचीच करा. एखादा भक्त विठ्ठलाचा असतो, त्यांनी विठ्ठलाची आराधना करावी. सगळं एकाच ठिकाणी जाऊन मिळतं. जसं तो श्लोक आहे, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. जसं आकाशातनं पडणारं पाणी समुद्राला जाऊन मिळतं, तसं तुम्ही कुठल्याही देवाची आराधना करली केली तरी ती देव भगवंतापर्यंत म्हणजे Vishnu पर्यंत पोचते. मग तो राम असो, देवी असो, विठ्ठल असो, कोणीही असो. तर जर तुम्ही भगवंताची आराधना केली तर तुमच्या मनात दुःखाची जाणीव होणारच नाही. का? तर मनामध्ये एक गोष्ट काहीतरी राहू शकते ना, एक तर सुखाची जाणीव राहते किंवा दुःखाची राहते. तुम्ही दुःख जर सदैव उगाळत बसला, मला दुःख आहे, मला दुःख आहे, मला दुःख, तर तुम्हाला भगवंताचं नाव आठवणारच नाही. तेव्हा दुःखाचं हे कायम विस्मरण करायला हवं, म्हणजे ते दुःख बाजूला सरायचं आणि भगवंतचा अभ्यास करायचा. का? तर नित्य काय आणि अनित्य काय? तर नित्य हा भगवंत आहे आणि हे जे प्रपंचातलं सुख दुःख आहे हे सगळं अनित्य आहे. तेव्हा या अनित्याचा अनित्याला दूर सारून नित्य जो भगवंत आहे त्याचीच आराधना करायला हवी.
आता त्याच्याकरता काय करायला हवं, तर त्यांनी सांगितलं की देह देह हा जाणार आहे, तेव्हा देहाची आसक्ती कमी करायची, म्हणजे भगवंताचे प्रेम तुमच्या ठिकाणी उत्पन्न होईल. आणि हे स्मरणाने प्रेम वाढत असतं. म्हणजे सदैव जर भगवंताचं स्मरण केलं तर तुमचं प्रेम वाढेल, आणि जर विस्मरण झालं भगवंताचं तर प्रेम घटत जातं. म्हणून भगवंताचं पुन्हा पुन्हा स्मरण ठेवण्याकरता आपण नाव सतत नाव घेतलं पाहिजे आणि त्याच्यामुळे देहाचं विस्मरण आपोआपच घडत जाईल. म्हणून त्यांनी म्हटलंय देह दुःख ते सुख मानित जावे. म्हणजे हा देहाला देहाचं प्रारब्ध असतं, देह प्रारब्धावर सोडायचा. आणि मला सांगा कोणाला दुःख नाही आहे? सगळ्यांनाच दुःख असतं, काही ना काहीतरी दुःख असतं, पण ते दुःख किती उगाळायचं हा प्रश्न आहे. म्हणून त्यांनी सांगितलंय देह दुःख ते सुख मानित जावे. देहाचं दुःख असेल तर जाऊ द्या, देह भोगत बसेल असं म्हणून स्वस्थ राहावं आणि ते देहावरती सोडून द्यावं. देह दुःख भोगेल आणि देह त्याच्यामुळे असा जर सतत विचार केला तर देहाचं प्रेम आपोआपच कमी होईल. <clears throat> मनामध्ये हे वस्तुमय जग आहे, हे वस्तुमय जग त्याचा विचार करत बसण्यापेक्षा भगवंताचा विचार करा, भगवंताचा अभ्यास करा. आपण कसं भगवंताला सतत नामस्मरण करू ह्याचा अभ्यास सतत करा. समर्थ सांगतात की वस्तुरूप झालेले मन भगवंताच्या स्मरणाने भगवद्रूप भगवद्रूप होते असा त्यांचा अनुभव आहे. म्हणजे काय की तुम्ही सारखं विषयांकडे वळलात तर मन विषयाकडे राहील, पण तेच मन तुम्ही जर भगवंताकडे वळवलं, आपण पहिल्या दिवशी सांगितलं की मनाचा एक चांगला गुण असा आहे की त्याला जर तुम्ही भगवंताकडे वळवायचं म्हटलं तर ते भगवंताकडे वळतं, आणि विषयांकडे वळवायचं म्हटलं तर विषयांकडे वळतो आणि तिथेच ते स्थिर होतं. तेव्हा असं विवेक विचारांनी आपण भगवंताकडे वळावं असं ह्या श्लोकात सांगितलेलं आहे. सद्गुरुनाथ महाराज की जय. आता पुढचा श्लोक आहे अकरावा. जनी जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधोनी पाहे. मना त्वाचिरे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. सुरुवातीला सांगितलंय की जनी सर्व सुखी असा कोण आहे. तुम्ही पहा, सगळ्या नातेवाईकांना विचारून पहा की तुम्ही सुखी आहात का. प्रत्येक जण काही ना काहीतरी कारण सांगेल. कोणी म्हणेल नाही ना, घरात मुलं नाही आहेत, मुलं शिकायला बाहेर गेली आहे, आम्ही दोघंच दोघं राहतो. कोणी म्हणेल आता म्हाताऱ्या म्हाताऱ्यांनी करायचं काय. म्हणजे काय की प्रत्येकाला काही ना काहीतरी दुःख असतं. कोणाचं कोणाला मुलगा नसतो, कोणाचे मुलं जवळ नसतात, अशा अनेक प्रकारचे दुःख. म्हणजे या जगामध्ये कोणालाही विचारलं की सुखी कोण, तुम्ही सुखी आहात का, तर कोणीही सुखी नसतं. ते अशी ती एक गोष्ट सांगतात.
भगवान बुद्धाची, की भगवान बुद्ध जेव्हा होते तेव्हा त्यांच्या काळामध्ये एका बाईचं मूल मेलं. तिने ते भगवान बुद्धांकडे आणून टाकलं आणि सांगितलं की ह्याला जिवंत करा, तुम्ही एवढे साधू सत्पुरुष आहात. तर तो म्हणाला ठीक आहे, विचार केला त्यांनी आणि सांगितलं की म्हणे थोडी सरसो ल्या, हिंदीतली गोष्ट आहे, सरसो म्हणजे मोहरी. तर ती म्हणाली हो घेऊन येते ना मी मोहरी. अहो म्हणे पुढचं आहे का, अशा घरातनं मोहरी आणायची आहे की ज्याच्या घरात यापूर्वी कोणीही मृत्यू पावलेलं नाही. ती सबंध गाव हिंडते पण असं एकही घर तिला सापड नाही की सापडत नाही की ज्या घरात कोणाचा मृत्यू झालेला नाही. आणि मग ते मोहरी देऊ शकत नाही. ती परत येते आणि ती सांगते की मला कोणीच मोहरी दिली नाही, कारण असं एकही घर नाही सापडलं. तेव्हा स- गौतम बुद्ध म्हणतात की जन्म मरण हे आधीपासनं ठरलेलं असतं, कोणाच्याही घरात कोणाचा मृत्यू झाला आहे असं होत नाही, तेव्हा मी आता ह्याला जिवंत करू शकत नाही, असं तिचं समाधान करतात. म्हणजे काय, जसं ते आहे तसंच जगामध्ये कोणीही सुखी नाही आहे. आणि हे प्रत्येकाला विचारून पाहिलं तर तो हेच सांगेल की मला अमुक अमुक दुःख आहे. मग आता हे सुख आणि दुःख हे कसं येतं, तर मनात वाचिरे पूर्वसंचित केले आणि तयासारखे भोगणे प्राप्त झाले. आता हे जे सुख दुःख आलेलं असतं हे तुमचं पूर्वजन्माचं गाठोडं असतं. पूर्वजन्मी जे काय तुम्ही सुख पाप पुण्य केलेलं असतं ते घेऊन तुम्हाला हा दुसरा जन्म मिळतो आणि त्या दुसऱ्या जन्मामध्ये हे पाप पुण्य तुम्हाला भोगावं लागतं. ते जसं ज्याचं हे केलेलं असेल. आता पहा, एखाद्याला मुलगा होतो आणि तो फार लवकर जातो, का बरं? तर त्याला दुःख होतं, तर त्याच्या नशिबात मुलंच नसतं. एक साधू ती गोष्ट आहे भागवतामध्ये, मी आता गोष्टी नाही सांगत बसत, परंतु ते मूल लवकर जातं म्हणून त्याला पुन्हा दुःख होतं. तेव्हा ते अगस्ती ऋषी आणि ना आपलं हे नारायण अं, नारद मुनी ते दोघं जण आलेले असतात. तर ते सांगतात की अरे तुझ्या नशिबात मुलंच नव्हतं. म्हणजे काय की प्रत्येकाला काही ना काहीतरी हे पूर्वसंचित असतं की पूर्वसंचिताप्रमाणे आपल्याला सुख दुःख हे भोगावंच लागतं. पण मात्र माणसाला असं वाटतं की मलाच दुःख का, माझ्याच वाट्याला दुःख का, त्याला का सगळं सारखं चांगलं मिळतंय आणि मलाच का माझ्या वाट्याला दुःख येतं, असं त्याचं त्याला सारखं वाटत असतं. पण हे सगळं जे तुमचं पूर्वसंचित असतं, पूर्वसंचितानुसार तुम्हाला दुःख चांगले वाईट जे काही दिवस भोगावे लागतात ते तुमच्या मागच्या जन्मीच्या कर्मानुसार तुम्हाला भोगावं लागतं, त्याला तुम्ही संचित म्हणता.
नंतर एखाद्या वेळा सांगेन की संचित तुम्ही सद्गुरू केले तर हे संचित सद्गुरू घेतात, पण आपल्याला दहा मिनिटातच हे करायचं असतं. आता जन्मापासून मरेपर्यंत प्रारब्धानुसार माणसाला दुःख सुख दुःख ही भोगावी लागतात. तीन प्रकारचे, संचित, प्रारब्ध आणि क्रियमाण. तर संचित प्रारब्ध आणि संचित आणि प्रारब्ध हे मागच्या जन्मीचं असतं, त्याच्यापैकी काही भोगावं लागतं. आणि क्रियमाणचा अर्थ असा आहे की तुम्ही याच्या पुढे प्रारब्ध करू नका, म्हणजे पुढच्या जन्मात तुम्हाला भोगावे लागणार नाही. आता ते करू नका म्हटलं म्हणजे तुम्हाला भगवंताची कास धरायला पाहिजे. आणि प्रारब्ध जे आहे ते देहाला भोगावं लागतं, ते देहावर सोडून द्यायचं. आपण समजायचं की देह भोगेल प्रारब्ध, मला काय, जर देहच मी नाही, देहभाव जर आपण काढून टाकला तर प्रारब्ध देहाचं देह भोगेल. तुम्ही का त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होता, त्याच्यात ते मलाच भोगावं लागतं मलाच भोगावं लागतं असा का विचार करता? ते प्रत्येकालाच भोगावं लागतं आणि तो अनुभव प्रत्येकाने घ्यायचा असतो की प्रारब्ध हे एकही मनुष्य प्रारब्ध भोगल्याशिवाय सुटत नाही. त्यालाच तुम्ही असं म्हणता की जसं जन्म मृत्यूनंतर तुम्हाला ते मृत्यूनंतर जे काय भोगावं लागतं काय बरं त्याला, तर ते सुद्धा मृत्यूनंतर न भोगता या जन्मात इथेच भोगून संपवावं लागतं आपल्याला. आपले जे काय दुष्कर्म वाईट कर्म असतात त्या कर्माचं फळ फळ इथेच भोगावं लागतं. आता आपण बारावा श्लोक घेऊ. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे, विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. आता सांगितलं आपण की दुःख सुख दुःख हे आपल्या मनावरती अवलंबून आहे, आपण मनाला किती लावून घेतो आणि ते देहाला हे दुःख भोगावंच लागतं. तर मनामानसी दुःख आणू नको रे, मग मनामध्ये दुःखच का उगाळत बसायचं की मलाच का मलाच का? अरे ते दुःख प्रत्येकाला आहे, प्रत्येकाच्या दुःखाच्या पद्धती वेगळ्या असतात. मग म्हणून ते मनाला दुःख आहे आणि मला हे दुःख आहे मला हे दुःख आहे म्हणून त्याच्याबद्दल चिंता करत बसायची, आता हे केव्हा जाईल केव्हा जाईल. पण तुकाराम महाराज म्हणतात की सुख जवा एवढे आणि दुःख पर्वता एवढे, म्हणजे जव किती छोटस आहे एवढं तुमच्या वाटणीला दुःख येतं, हे सुख येतं, आणि दुःख हे पर्वता एवढं म्हणजे इतकं मोठं दुःख असतं. आपण सुखान, आणि ते कसं असतं की सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख, असं सतत हे रहाट गाडग्याप्रमाणे चालू असतं. पण त्याच्यामध्ये दुःख जास्त आणि सुख मात्र कमी असतं, असं तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटलेलं आहे.
आणि हे सुख दुःख का भोगावं लागतं? तर आपण म्हणतो की मी देह आहे, ही मी देह आहे ही भावना आपली घट्ट झाल्यामुळे आपल्याला हे सुख दुःख मी भोगतो मी भोगतो असं होतं. अरे मी म्हणजे काय? देह भोगतो, मी भोगत नाही. मी देहाहून वेगळा आहे, दे मला काहीही दुःख नाही. आणि म्हणून त्यांनी सांगितलंय की शोक आणि चिंता म्हणजे त्याच्याबद्दल दुःख वाटणं, काळजी करणं हे सोडून द्या. देह भोगणार आहे, देहाला भोगू द्या दुःख. विवेके देहबुद्धी सोडून द्यावी. मग आपण काय करायचं आहे तर देहबुद्धीच टाकायची. जर तुम्ही देहबुद्धी टा सोडली, देहभाव जर सोडला, आणि तो तसा सुटत नाही, विवेकाने सोडायचा आहे की देह मी नाही, देह मी नाही, रोज म्हणा थोडा तरी कमी होईल, असं विवेकाने आपली देहबुद्धी कमी करायची. आणि जर तुम्ही देहबुद्धी कमी झाली तुमची तर मग विदेहीच अवस्था आहे, आणि त्या विदेही अवस्थेमध्ये मुक्तच आहे. अरे हा जो आपल्या देहामध्ये मी जे तत्व आहे ते मुक्तच आहे, त्याला सुख नाही, दुःख नाही, काहीच नाही आहे. मग अशी विदेह स्थिती जर आपण प्राप्त करून घेतली तर सुख दुःख कशाला? त्यांनी सांगितलेलं आहे आम्हाला की सुख दुःख मनाला, तहान भूक प्राणाला लागते आणि जन्म मरण हे देहाला असतं. मग ह्याच्यात मी कुठे आहे? कुठेच नाही. मग आपण विदेहीपणे राहून आपण जर मुक्ती भोगली तर ती मुक्ती, ते ते मुक्त म्हणजे तिथे बंधन नाही, तिथे काहीच नसतं. हा देह सुद्धा त्याच्यात अडकत नाही. तर अशी मुक्ती आपल्याला भोगायचं भोगायची आहे. त्याच्याकरता आपण कुठलीही काळजी करायची नाही, दुःख देहावर सोडून द्यायचं. मी देहच नाही या भावनेचा पड पगडा जर मनावर बसला तर आपल्या जीवनाचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. आणि त्याच्यामुळे काय होतं की <clears throat> आता पहा, एक उदाहरण द्यायचं झालं तर एखादा सावकार आहे, त्या सावकाराचे काही कारणाने सगळं हे बुडून गेलं किंवा चोरी झाली, तर त्याला आठवतच नाही कोणाला कर्ज दिलंय. पण त्याच्यामुळे काय होतं, जे कर्ज घेणारे लोक असतात त्यांना शांतता वाटते, चला आपल्याला आता कर्ज द्यावं लागणार नाही. पण हे ह्याचं दुःख मात्र त्या सावकाराला सतत होत असतं. म्हणजे काय की माणसाचा देहबुद्धी जी असते ती स्वार्थाने भरलेली असते. मला पाहिजे, मला पाहिजे, माझं कर्ज गेलं म्हणून त्या सावकाराला दुःख होतं. पण जे इतर लोक असतात कर्ज घेणारे ते मात्र त्याच्यातून सुटतात, ते आनंदात राहतात.
हा देह माझा आहे पण तो देह म्हणजे मी नाही अशी आपण खात्री करावी आणि आनंद भोगावा. देहाच्या दुःखावर जो अवलंबून नसतो त्याला भक्तीकडे त्याचा त्याचं मन भक्तीकडे आपोआपच वळतं आणि तो भगवंताच्या ताब्यात जातो. भगवंताच्या इच्छेने येणारी सुखदुःखे हा देह भोगणारच असतो, देहालाच भोगायची असतात. त्याच्यामुळे त्या देहाच्या देहाला दुःख भोगावं लागतं, म्हणून शोक आणि चिंता मुळीच करू नये असं समर्थ या श्लोकात सांगतायत. सद्गुरुनाथ महाराज की जय.